तुमच्या मते या वर्षी यावेळेस 2024 चा लोकसभा यवतमाळ वाशिम मतदारसंघाचा खासदार कोण असेल, तुम्हाला काय वाटते?
आता आम्हाला काय वाटतं, आम्हाला की बा चेंज व्हावं असं वाटते.
नेमकं कोण यायला पाहिजे मग? तुमच्या मनात काही नवीन वगैरे नाव आहे का?
नाव नाही असं आहे की, पण चेंज व्हायला पाहिजे. 5 वर्षाला चेंज झालंच पाहिजे, तरच लोकशाही टिकून राहू शकते, नाही तर आळशी बनतात. असं आहे.
बदल असायलाच पाहिजे.
बदल हे असायलाच पाहिजे, तरच लोकशाही म्हणजे पुढील चालल्या जाते. एकाच माणसाला जर सतत आपण देत राहिलो, कोणी असो ना, एकाच माणसाला जर म्हणलं तर ते काय होते की मग नंतर ते आपलाच आहे, घरची मुलगी दाल बरोबर असं म्हणतात. मग त्याला भीती निर्माण होती की बा नाही, 5 वर्षाला आपला हे चेंज करतात, तर बदललंच पाहिजे. चांगला झाल्यामुळे असं काहीच नाही, चेंज हे झालंच पाहिजे तरच महत्वाचं आहे. 10-10 वर्ष, 40-40 वर्ष एकच आमदार खासदार राहते, तर मग बाकीच्याला चान्स का भेटणार आहे? म्हणून चेंज झालं पाहिजे लोकशाही, हा महत्वाचा मुद्दा. ज्याने काय केलं नाही मग त्याचं कसं काय घ्यायचं? आता समोर त्यानं लादला खासदार पक्षाच्या नावाखाली, तर मग त्याला जे भाग पडला असं व्हायला लोक त्याप्रमाणे करतात, विचार करतात लोकशाहीमध्ये आपला हक्क काय आणि आपलं कर्तव्य काय.
बरोबर.
मग हक्क आणि कर्तव्य जाणलं तरच पुढे होईल. तुम्ही नाही बा मेंढरासारखे चाले हे मतदान द्याल, मग आपण त्याच्या पाठाच मागतो. आपण काय ते नागरिक शास्त्र पडलं पाहिजे ना, आपलं कर्तव्य काय, कोणाला निवडून द्यायचं, कसं निवडून द्यायचं, आपले कामं किती, हे ते की सार्वजनिक कामं किती आहेत आणि वैयक्तिक कामं किती आहेत, हा बी महत्वाचा मुद्दा आहे की ना. वैयक्तिक आम्ही का सर्व्हिसला माघार असलो नाही, ते तुमच्या हाती येणारे जे नियम आहेत.
दादा, आपण पुसदचे.
हो.
दादा, नाव आपले?
अब्दुल सौद.
जे काकांना प्रश्न केला ते सुद्धा तुम्हाला प्रश्न करतो. मुस्लिम समुदायाचा मतदानामध्ये महत्वाचा भाग आहे, महत्वाचा रोल आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा निवडणुकीकरिता नवीन चेहरा किंवा जे आता चेहरा आहे खासदारकीचा, नेमकं तुम्हाला कोणता व्यक्ती असायला पाहिजे, कोणता व्यक्ती नसायला पाहिजे, हे तुमचं थोडक्यात मत सांगा.
नवीन चेहरा पाहिजे. पुराने चेहरे ने कुछ नहीं किया. नवीन चेहरा होना चाहे कोई भी पार्टी का हो, नवीन चेहरा होना, क्योंकि हमारा पुसद एकदम ठप हो गया है. पूरे लोग नासिक, मुंबई, नगर इधर काम के लिए जा रहे हैं. पुसद में कुछ ही नहीं रहा है ये पुराने चेहरों से, इसलिए नवा चेहरा होना यहाँ पर.
खासदार पदाकरिता आपल्या यवतमाळ वाशिम मतदारसंघातून नवीन चेहरा यायला पाहिजे का, की जे जुना चेहरा आहे त्यावरच तुम्ही संतुष्ट आहात?
नाही, नवीन चेहरा पाहिजे यावर्षी.
नेमकं तुमच्या मनामध्ये कोणत्या व्यक्तीचं कशाचं नाव वगैरे नाव आहे का, नेत्याचं वगैरे?
आहे, संजय देशमुख.
संजय देशमुख. का बरं असं का म्हटलं?
नाही, नवीन चेहरा म्हणजे नवीन विकास होईल. आता 5-3 टर्म झाले ते भावना गवळीच्या, नवीन चेहरा झाला पाहिजे, काहीतरी विकास होईल.
आतापर्यंत भावना गवळी यांनी विकास केलेला आहे का? काय वाटतं तुमचं मत?
मला तर नाही वाटत त्याने काही विकास केला आहे म्हणून.
आपण पुसदचे रहिवासी.
मी पुसद आहे.
आपलं पूर्ण नाव?
जसबीर सिंग भाटिया.